जिल्ह्यातील आष्टी तालुक्याचे आष्टी मतदारसंघातील धडाक्याचं नेतृत्व असणारे आमदार सुरेश अण्णा धस, सुरेश धस यांचा मुलगा सागर, सागर सुरेश धस हा पुण्याला आष्टीवरून पुण्याला निघाला होता आणि पुण्याला जात असताना रस्त्यामध्येच सुफा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील कामरगाव या परिसरामध्ये पुणे महामार्गावरती जोराची धडक आणि भीषण अपघात. सागर सुरेश धस, सागर धस यांचा अपघात हा जोरदार अपघात झाल्यामुळे त्यांनी त्यांची फोर व्हीलर या दुचाकी स्वाराला पाठीमागून धडक दिल्यामुळे दुचाकी स्वार हा गंभीर जखमी झाला आणि त्याच दरम्यान त्याचा जागीच मृत्यू देखील झाला. मृत्यू झालेला ज्या दुचाकी स्वाराला पाठीमागून धडक देण्यात आली त्या व्यक्तीचं नाव आहे नितीन शेळके. नितीन शेळके या युवकाचा दुचाकी स्वारावरती असताना पाठीमागून धडक दिली असता त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर सुपा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा अपघात झाल्यामुळे आणि हा अपघात रात्री 10:30 ते 11च्या सुमारास हा अपघात झालेला आहे. पुण्याला जात असताना घडलेला हा भीषण अपघात. तर सागर धस यांच्या गाडीचा देखील समोरचा भाग संपूर्ण चकणाचूर झालेला आहे. आता पोलीस सुपा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुपा पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास देखील सुरू आहे. परंतु यामध्ये आता पोलीस हे अधिक तपास करत आहेत. नेमका हा अपघात घडला कसा याची सखोल चौकशी आणि तपास यंत्रणा कामी लागलेली आहे. सध्याची सर्वात मोठी धक्कादायक बातमी जी समोर आलेली आहे ती म्हणजे आष्टी तालुक्यातील आमदार सुरेश अण्णा धस यांचा मुलगा सागर धस यांच्या गाडीचा झालेला भीषण अपघात. ही संपूर्ण काही घटना धक्कादायक समोर आलेली आहे.